Great. Come on the stage. Yes, sir.
नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात S S India T V. जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत किलबिलची शुभ्रा मोरे प्रथम. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्ताने उदगीर येथील टाइम्स पब्लिक स्कूल येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदरील स्पर्धा प्राथमिक गट व माध्यमिक गट अशा दोन गटात विभागून घेतली होती. संपूर्ण जिल्हाभरातून एकूण छत्तीस स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. याच स्पर्धेत किलबिल नॅशनल स्कूल शाळेची विद्यार्थिनी शुभ्रा महेश मोरे प्राथमिक गटामध्ये तर श्रेया महेश देवने हिने माध्यमिक गटात सहभाग नोंदविला होता. त्यामध्ये शुभ्रा मोरे हिने राजमाता जिजाऊ यांच्या संस्कार कथा या विषयावर आपले विचार मांडले. शुभ्राने अतिशय परखड व असंकलित भाषण देत प्राथमिक गटातून प्रथम क्रमांक पटकावला. त्यात रोख तीन हजार एक रुपये, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन तिला सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेसाठी तिला तिची आई उज्ज्वला मोरे परचंडे यांचे व शाळेतील विशाल लामतुरे यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. तिच्या या यशाबद्दल शाळेच्या वतीने संस्थेचे सचिव ज्ञानोबा भोसले, प्राचार्य संतोष पाटील, उपप्राचार्य धरमसिंग शिराळे यांच्या वतीने यथोचित सन्मान करून तिचे अभिनंदन केले व पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. S S India T V Ahmadpur प्रतिनिधी अजय भालेराव.